सर्वांना नमस्कार. Ajay lngawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज ढगांच्या आकाशात एवढी सुंदर गर्दी सकाळी सकाळी झालेली खिडकीतून दिसली मला आणि मग माझा म्हणजे खुर्चीतून उठून वर स्लॅबवर येण्याचा मोह मला झाला. खूप सुंदर असं हे दृश्य आहे. सगळे ढग डोंगरांवर उतरून आलेले आहेत. ते नभ उतरू आले ते जे गीत आहे ते अगदी अचूकपणे या आजच्या वातावरणाला सूट होत आहे. आपला सोळपणीचा डोंगर इकडचा, त्या डोंगरावर सुद्धा ढग आलेले आहेत. इकडे सातारा असेल, तिकडं जरंडेश्वरचा हा डोंगर आहे. जरंडेश्वरच्या डोंगरावर सुद्धा ढग उतरून आलेले आहे. अजिंक्यतारा हा समोर अजिंक्यताराचा डोंगर आहे, तिथे पण ढग. म्हणजे सगळं सुंदर असं वातावरण झालंय. खरं तर पाऊस नकोच अशीच मानसिकता झालेली आहे. जवळपास 13 मे पासून मागचे जवळजवळ जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर 5 महिने जवळपास पाऊस सुरूच आहे. उन्हात मागून पाऊस येतोय, गारठ्या मागून पाऊस येतोय, पावसामागून पाऊस येतोय, असं पावसाचं समीकरण झालेलं आहे. शेतकऱ्यांची तर दयनीय अवस्था झाली होती ह्या मागच्या 5-6 महिन्यात. आता आपल्या या शेतामध्ये सुद्धा आपण आता ती ज्वारी अशी टाकलेली आहे सरीनं, नाहीतर हे मागचे 4 महिने पावसाळ्यात अक्षरशः ही शेती सगळी पडूनच होती. इथं काहीसुद्धा नव्हतं, म्हणजे फक्त गवत होतं. या सगळ्या शेतांमध्ये काहीच नव्हतं, फक्त गवत होतं. आणि मग आता मात्र ही खरीपचा हंगाम गेल्यानंतर रब्बीच्या हंगामात मग ह्या ज्वारीची पेरणी आपण झाली असं म्हणू. म्हणजे शेतकऱ्यांना खूप समस्यांना तोंड द्यावं लागलेलं आहे. म्हणजे निसर्ग सुंदर भासतो. आता आजचा निसर्ग किती सुंदर भासतोय. ह्या डोंगरावर जे ढग उतरून आलेत, म्हणजे असं ढगांनी कापूस पिंजलाय जसं आपण म्हणतो तसं खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. पक्ष्यांचा पण आवाज येतोय. आता बघा, हे इकडं जे काय तीर्थक्षेत्र आहे मेरुलिंग, तिकडचं हे वातावरण सगळं दिसतंय आपल्याला. त्यानंतर हा इकडचा कास पठारचा भाग दिसतोय. त्यानंतर इकडं आपल्याला हे यवतेश्वरचं पठार दिसतंय. त्यानंतर हा इकडं अजिंक्यतारा दिसतोय. यानंतर या इकडं हा जरंडेश्वरचा भाग दिसतोय, म्हणजे हे जरंडेश्वर दिसतंय.
म्हणजे त्यानंतर ही लिंबखिंड जी आपली साताऱ्याचं प्रवेशद्वार म्हणतो आपण जिथं आहे, तो लिंबखिंडीचा परिसर दिसतोय. म्हणजे इथून KBP कॉलेजसुद्धा दिसतं पलीकडं थोडंसं गेलं तर. मग त्यानंतर हे आमचा गावचा सुळपणीचा डोंगर, हा तर किती सुंदर दिसतोय बघा. म्हणजे आपण म्हणतो फिरायला जाण्यासाठी काश्मीरला जाऊया, इकडं जाऊया, तिकडं जाऊया, पण इकडं काश्मीरच इथं अवतरल्यासारखं आपल्याला दिसून. म्हणजे हा सुळपणीचा डोंगर आजचा जी सकाळ आहे पूर्ण ढगाने झाकून गेलं आहे शिखर सुळपणीचं. आणि हा मेरुलिंगचा डोंगर, अत्यंत सुंदर असं नयनरम्य असं हे वातावरण आहे. खरं तर बऱ्याच दिवसांनी आता आज व्हिडिओ केला आहे, कारण काय आहे, मधल्या काळात खूप असं बिझी शेड्यूल राहिलं. सगळ्या आपल्या जे नियोजन असते दैनंदिन कामाचं, त्यातून वेळ काय मिळत गेलेला नाही. आपल्या घराचं सुद्धा काम सुरू होतं, बऱ्याच गोष्टी झाल्या. आता वॉटरप्रूफिंगचं पण काम झालेलं आहे, परत पाण्याच्या बाबतचं सुद्धा झालेलं आहे. जे पाईपलाईन वगैरे करायची होत्या, टाकी एक वाढवायची होती, ते झालं सगळं. खाली टाईल्सचं काम वगैरे पण सुरू आहे. म्हणजे ही सुट्टी सगळी अशी धावपळीतच गेलेली आहे. परंतु आता सकाळी सकाळी मी जरा ऑनलाईन काम करत बसलेलो फॉर्म भरण्याचं, पण लॉग इनच अचानकपणे दुसऱ्या कोणीतरी लॉग इन केल्यामुळं मी त्यातून बाहेर पडलो. मग आता करायचं काय, तर म्हटलं चला आता खिडकीतून बाहेर पाहिलं तर सुळपणीच्या डोंगरावर इकडं असं सुंदर असं हे दृश्य दिसलं मला खिडकीतून, की मग मात्र माझा वर येण्याचा मोह आवरला नाही. मग किती सुंदर असं वाटतं, निसर्ग भरभरून आपल्याला मंत्रमुग्ध करण्यासारख्या गोष्टी दाखवत असतो, आपण मात्र त्या पाहत नसतो. आणि त्यामुळं आपल्या पण मनातच आपल्या चाललेलं असतं बराचसा गोंधळ. रोजच्या कामाचं नियोजन असतं किंवा ना काही कामाचे ताणतणाव येतात, कुठं काय कोणाशी वादविवाद झालेला असेल ऑफिसमध्ये किंवा म्हणजे असं शेजारी घरात इकडं तिकडं. माणूस हा तसा शीघ्रकोपी प्राणी आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण माणसाला एखाद्याविषयी आपुलकी पटकन वाटत नाही, पण एखाद्याचा राग तिरस्कार मात्र क्षणात येतो. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी असतात, पण त्या गोष्टी सोडून आपण जर निसर्गाकडे जर बारकाईनं पाहत राहिलो, अवलोकन करत राहिलो, तर आपलं आयुष्य खूप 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 सुंदर होऊ शकतं. मुळात आयुष्य ही खूप सुंदर गोष्ट आहे, फक्त ते आपण त्याकडे कसं पाहतो याच्यावर असते.
एखादं संकटांचा डोंगर आला, दुःख आलं, दुःखाच्या महासागरात पोहायला लागलं, त्यावेळी माणसाला वाटतं की काय जगून उपयोग आहे किंवा कशाला आलो जन्माला. पण तसं नसतं. त्या दुःखाच्या महासागरात पोहण्याचं सामर्थ्य त्याच्याकडं असतं. त्यालाच त्या महासागरात म्हणजे विधाता पोहण्यासाठी पाठवत असतो. त्या महासागरातून पोहून जो पार होईल तो खरा म्हणजे आपण म्हणू शकतो की म्हणजे एक पवित्र माणूस असा होऊ शकतो. म्हणून माणसानं दुःख किंवा जे आपले षड्रिपू आहेत, काम, क्रोध, मद, मोह, माया, मत्सर, या गोष्टींपासून जो माणूस जेवढा दूर असेल तेवढ्या गोष्टीत बाजूला ठेवल्या तर माणूस खूप सुंदर, सुखी आणि समाधानी माणूस म्हणून प्राणी हा जगातला होऊ शकतो. फक्त काय होतं, प्रत्येक गोष्टी ह्या काय असतात, प्रत्येक आपल्या गोष्टी हातात नसतात, पण आपल्या हातात एक असतं, दररोजचा दिवस आला दिवस हा चांगला आनंदाने विचार करून ढकलायचा. आपण काय करत असतो बऱ्याचदा की जसं नदीचं पाणी असतं, जसं वाट मिळेल तिकडं धावत जातं, तसं आपलं मन विचारांच्या मागे वाट मिळेल तशा धावत जातं. पण त्याच मनाला आपण थोडंसं जर योग्य दिशा दिली तर ती आपल्याला खूप मोठं यश देऊ शकतं. म्हणून सकाळ सकाळी एवढी सुंदर सकाळी आज म्हणजे माझा वर येण्याचा मोह मला झाला. मी अक्षरशः दुसऱ्याच सेकंदात मी सरळ दुसऱ्या मजल्यावर आलो आपल्या स्लॅबवर आणि हे सगळं दृश्य म्हटलं, प्रभातीचा हा सुंदर जो रंग आहे, बऱ्याच जणांना काळा रंग नाही आवडत, पण हे आजचा काळा रंग ढगांचा जो आहे तो खूप सुंदर असा वाटतोय. म्हणजे सकाळची सूर्यकिरणं असतात नेहमी, सोनेरी सूर्यकिरणं, त्यात खूप चांगला असा फोटो वगैरे येतात किंवा शूटिंग वगैरे व्यवस्थित होतं. पण हा काळा रंग जो आहे हा ढगांचा एवढा सुंदर काळा रंग कुठंच असू शकत नाही. हे बघा आता हे आपला पुढचा जो परिसर दिसतोय तो दिसत नाही मला वाटतंय, तर ते हायवेचा परिसर आहे आपला. हा लिंबखिंड जो म्हणत होतो मी, हा तो परिसर आहे इकडचा. तिथं KBP engineering कॉलेजचा हा परिसर सगळा दिसतोय आपल्याला. तर खूप सुंदर असं दृश्य आहे. माणसाचं मन सुंदर असेल तर त्याला अख्खं जग सुंदर दिसतं. फक्त आपण जन्माला आलोय, काय 50, 60, 80, 100 जेवढी वर्ष आपल्याला मिळणार आहेत तेवढीच वर्षाचं आयुष्य आहे. त्यामुळं आपल्या डोक्यात एकच गोष्ट पाहिजे की प्रत्येक दिवस, प्रत्येक तास, प्रत्येक सेकंद, मिनिट हा मी अत्यंत सुखाने, आनंदाने आणि भरभरून जगेन. कारण जसे बाकीचे प्राणी आहेत तसा मानव हा सुद्धा निसर्गातला एक प्राणीच आहे. मानवाने स्वतःची सगळी म्हणजे अर्थव्यवस्था, समाजव्यवस्था, राज्यव्यवस्था, अजून बऱ्याच सगळ्या व्यवस्था माणसानं, कुटुंब व्यवस्था, आरोग्य व्यवस्था सगळे स्वतः स्वतः डेव्हलप केलं आहे. म्हणून माणूस हा जरा वेगळा प्राणी वाटतो. पण आपल्या बऱ्याच माणसांना समजत नाही की आपण सुद्धा एक निसर्गाचा घटक आहोत, एक प्राणी आहोत. बाकीचे प्राणी निसर्गात पैसा नसला, काय नसलं, निवारा नसला तरी सुखानं जगत असतात. आपल्यावर अवलंबून असणारेच कितीतरी प्राणी आहेत बघा. कुत्री मांजरं असतील, गाई गुरं असतील किंवा काही पाळीव प्राणी असतील, घोडे, हे तर हे सुद्धा सुखानं जगतातच ना. म्हणजे आपण त्यांना सांभाळतो, ते जगतात चांगल्या पद्धतीनं. म्हणजे माणसाचं आयुष्य हे कसं आहे माहिती आहे का, तर एक प्रवाही असं स्फटिकासारखं असं जे पाणी असतं तलावाचं एखाद्या, की शांत तळ्याला कुठून तरी एखादं बाहेर पडण्यासाठी एखादा कालवा किंवा मार्ग असावा आणि त्यातून जे पाणी शुभ्र असं पडतं, तसं माणसाचं जीवन हे सुद्धा खूप सुंदर स्फटिकासारखं पवित्र असं असतं. फक्त माणूस काय करतो तर बऱ्याच गोष्टी माणसाला समजतच नाहीत, आयुष्य म्हणजे काय. आणि हे नात्यांच्या मोहजाळात एवढं अडकत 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 जातो आणि शेवटी आयुष्य म्हणजे एक दुःखाचा महासागर आहे असं तो मानून त्या महासागरात ते पाणी रोज पित राहतो असं. आणि ते पाणी तर समुद्राचं <laughs> माहिती आहे आपल्या खारट असतं आणि दुःखाचं महासागर म्हणजे कडवट होणार आणखी. म्हणजे जे आहे ते खारट पाणी परवडलं, पण परत ते कडू पाणी म्हणजे चांगलं आपल्याला देवानं आयुष्य दिलं आहे आणि ते आपण वाईट करतो. म्हणजे आता एक तर माहिती आहे, माणसं येणार, माणसं जाणार, माणसं राहणार, सगळ्या गोष्टी होत राहणार. पण आपल्याकडं संयम पाहिजे, प्रत्येक गोष्ट समजून घेण्याची आपली कुवत पाहिजे. आणि सण समारंभ, उत्सव हे आपल्याला धर्म किंवा बाकीच्या गोष्टी हे कशामुळे दिलेल्या आहेत, तर मानवी जीवनात थोडासा विरंगुळा राहावा किंवा एक सुसूत्रता राहावी म्हणून या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत ना. म्हणजे धर्मसुद्धा माणसाने निर्माण केले आहेत, धर्म काय देवाने निर्माण केले नाहीत. मग त्याचा फायदा कशासाठी आहे, तर त्यातून काही विविध सण समारंभ असतील किंवा त्या निमित्तानं लोकं एकत्र येणं, गप्पा गोष्टी होणं, विचारांची देवाणघेवाण होऊन आयुष्य आणखी समृद्ध होणं. आपण विचार करू, एकटा माणूस एखाद्या निर्जन बेटावर राहिला तर त्याच्याशी कोणीही बोलण्यासाठी नसणार, तो पशुपक्षी प्राण्यांमध्ये रमणार आणि तेच त्याचं आयुष्य होणार. पण त्याची बौद्धिक जी क्षमता आहे ती डेव्हलप होणार नाही. तुम्ही जेवढं जास्त माणसांच्या सहवासात राहाल, जास्त माणसांशी सुसंवाद साधाल, जास्त अनुभव तुमच्या आयुष्यात येतील, जास्त संकटं येतील, तेवढं तुम्हाला तुमच्या आयुष्यात म्हणजे ह्या सगळ्यावर मात कशी करायची किंवा सगळ्यांशी कसं आपण फेस करायचं हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. तर आता काय 12 मिनटाचा तर झाला आहे व्हिडिओ. मला वाटतं आता आपण थांबूयात, कारण काय जास्त मोठा व्हिडिओ झाला की मग परत तो बोर होत जातो. तर आजचं एक सकाळी सुंदर वातावरण आहे बघा. इकडं तर आता ह्या यवतेश्वरच्या पठारावरून असं खाली ढग उतरायला लागलेत पावसाचे थोडेसे. किती सुंदर असं दृश्य दिसतंय बघा. म्हणजे मी तर पावसाला परवा अक्षरशः शिव्या म्हणजे दूषण देत होतो, कारण आपल्याला आता ज्यावेळी आता घराचं काम सुरू होतं आपलं, आता ती परवा दिवशी एक गाडी ज्यावेळी आली तर ती एवढं खचलं आपल्या इकडंच रस्ता, त्या रस्त्यांची गाडी आपल्याला उतरायला, त्यावेळी खूप असा राग आला होता पावसाचा. पण असं नसतंय, राग आला तरी निसर्ग आहे, ते काय माणूस नाही, त्यामुळे तो काय आपल्या रागाला भीक घालणार नाही. पण आपलंच आपलं एक सुरू असतं की काय हे सगळं दुर्दैव चाललंय, कशासाठी पाऊस वगैरे. सगळ्यांचंच तसंच नुकसान खूप झालं शेतकऱ्यांचं ह्याचं हे ते. पण तरीसुद्धा हा वाईट असणारा पाऊस हा सुद्धा आपल्याला जीवन देतो, पाणी देतो, संजीवनी देतो. म्हणजे हे आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे कुठली गोष्ट ही निसर्गातील अशी टाकाऊ गोष्ट नाही, सगळ्या गोष्टी ह्या निसर्गातील शाश्वत आहेत. आपण असू नसू, हा पाऊस असणार, जलचक्र असणार, लाखो वर्षापासून हे सुरू आहे आणि यानंतर लाखो वर्ष सुरूच राहणार आहे. आपण फक्त इथं काय करण्यासाठी आलेलो आहे, तर आस्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. या सगळ्या निसर्गाचा जो आविष्कार आहे याचा आपण अनुभूती घेण्यासाठी आलेलो आहे. आणि हे असं समजून जर आपण जगत राहिलो, आयुष्य फार सुंदर होऊ शकतं आपलं. म्हणूनच आजच्या या सुंदर सकाळी आपणा सर्वांना म्हणजे हे दृश्य आपणा सर्वांपर्यंत पोहोचवावं असे माझी एक मनोमन इच्छा झाली आणि मी हा व्हिडिओ केला. खरं तर किती जण सगळा व्हिडिओ ऐकतात, पाहतात हे नाही वाटत ना सगळेच पाहत असतील, पण ठीक आहे, जेवढे पाहत असतील 5-10 जण तरी ते सुद्धा असंच निसर्गाशी आपल्या परिसरातील ज्या काही बाबी असतील, आता हे बगळा आहे सुंदर असा, किंवा बरेचसे असे पक्षी आहेत, प्राणी आहेत, पशु आहेत, कीटक आहेत. आपण खाली जमिनीवर चालायला लागलो तर कीटक दिसतात. आपण थोडंसं वर आता असं स्लॅबवर वगैरे आलो तर इकडे पक्षी सुद्धा बसलेले असतात बऱ्याचदा, म्हणजे प्राणी असतात सगळीकडं. आपण जर शेतातून फिरायला लागलो तर हे सगळ्यांचा आपल्याशी एक जिव्हाळा असतो असं मला वाटतं. फक्त तो आपण फील करत नाही, तो आपण सर्वांनी फील करावा एवढीच या सुंदर सकाळी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपला हा व्लॉग थांबूयात. सर्वांना धन्यवाद.